कशा आहे बहीण बाई? हा, लग्नाची तयारी कशी चालली आहे? बरी आहे ना? हो. आणि हो, तुम्हाला माहिती का, आमच्याकडे साखरपुडा असतो की नाही, त्याला नवऱ्या मुलासाठी कड, चैन, अंगठी, बापरे बाप, आणि ते पण सोनं चांदीचं. हम्म आणि हे बघा, तुमच्या घरातलं आमच्याकडं काही पाठवून देऊ नका, आमच्याकडं सगळं आहे. फक्त तेवढं सोफा तुटलाय ते तो पाठवून द्या. आणि हो, तुमच्या मुलीची कपडे धुताना पंचायत होईल म्हणून वॉशिंग मशीन पा बघा. हो. आणि आम्हाला तुमच्या घरातलं काही नको. कसं आहे आता, तुमच्या घरातली मुलगी आमच्याकडे येणार म्हटलं किती मोठं सामान झालं. हो. आणि कसं आहे, स- सुपारीच्या कार्यक्रमाला पंचवीस तीस बायका येतील. हम्म. त्यांना फक्त पाकिटात पाचशे पाचशे रुपये घालून द्या. हो. हम्म. आणि कसं आहे, आम्हाला फक्त मुलगी आणि नारळ बास, एवढंच हवंय. हम्म. चला, आता मी ठेवू का? तुमची मुलगी आमच्याकडे येणार म्हटल्यावर आम्हाला.